अवैध दारू विक्री विरोधात यलगार पुकारणाऱ्या सरपंचासह महिलांना अश्लील व जातीवाचक शिवीगाळ करून धमकी दिली. ही घटना पुसदच्या हर्षी येथे घडली. या प्रकरणी पोफाळी पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्या विरोधात ॲट्रोटिस ॲट्रोसिटीसह विविध गुन्हे दाखल करण्यात आले. पुसद तालुक्यातील आदिवासी बहुल हर्षी येथे अवैध दारू आणि जुगार मटका या व्यवसायाविरोधात सरपंच आणि गावातील शेकडो महिलांनी पंधरा सप्टेंबर रोजी एल्गार पुकारला होता. त्यानंतर पाच ते सहा जणांच्या घरावर धडक देत अवैध दारू विक्रीचा भांडाफोड केला. त्यापैकी शिवाजी गोविंदराव मस्के यांनी सरपंच गजानन टारफे आणि महिलांना उद्देशून अश्लील व जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत पोफाळी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली. त्यावरून पोलिसांनी भांदवी सहकलम दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न सहकलम तीन अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केलाय. तसेच शिवाजी मस्के याला ताब्यात घेतले. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोफाळी पोलीस करीत आहे.